त्यांना कशाला?
चला गणपती बाप्पा
मोरया.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला भेटणार आहे, तर आज आम्ही जात आहोत गणपतीपुळेला. तर गणपतीपुळेला जाण्याचं एक रिझन होतं की आम्ही एक नवस केलेला, तो नवस पूर्ण झालेला आहे आणि तो नवस आता फेडण्याची बारी आलेली आहे. तर तो नवस फेडण्यासाठी आम्ही देवाला 21 उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवणार आहोत. आणि ते उकडीचे मोदक बनवण्यासाठी आम्हाला रात्रभर जागावं लागणार आहे, कारण ते निघणार आहोत आम्ही सकाळी 4 वाजता. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी सकाळ म्हणजे रात्रीच 2:30 वाजता तयारी करावी लागेल. तर गणपतीपुळे आमच्या गावापासून आहे 200 किलोमीटर अंतरावर, तर येऊन जाऊन टोटल 400 किलोमीटर होतील. त्यामुळे सकाळी 4:30 वाजताच निघावं लागेल. तर व्हिडिओमध्ये काय काय होतं आहे हे बघण्यासाठी व्हिडिओमध्ये बनून राहा. भेटूया व्हिडिओमध्ये. तर मंडळी बघू शकता, सकाळी 2 वाजता आम्ही मोदक बनवायला घेतलेले आहेत आणि असा सुंदर असा शेप मोदकाने घेतलेला आहे.
काय झालं?
त्यांना कशाला?
तर मोदक आम्ही नैवेद्यासाठी नेतोय, तर आम्ही विचार केला की हल्दीच्या पानामध्ये आणि एका टोपल्यामध्ये मोदक ठेवणार, जेणेकरून ते दिसायला पण छान वाटेल आणि घेऊन जायला पण सोपं वाटेल. आणि जर आपण स्टीलच्या डब्यामध्ये ठेवलं तर त्याला पाणी सुटणार, तर याच्यामध्ये कसं पाणी सुटणार नाही त्याला.
थंड झाले?
तर बघू शकता मंडळी, इथे रेडी झालेलं आहे 21 मोदकांचं नैवेद्य तयार आणि पॅकिंग वगैरे करून त्याला व्यवस्थित रेडी करणार. बाजूलाच इथे शेंगा वगैरे कुठं ठेवलेले आहेत. तर मंडळी आम्ही निघालोय बरोबर 4 वाजता घरातून बाहेर. तर बघू शकता बाहेर अजूनही खूप अंधार आहे.
चला चला पटापटा पटापटा.
चला गणपती बाप्पा
मोरया.
तर मंडळी आम्ही इथे CNG भरण्यासाठी थांबलेलो आहोत. वातावरण एकदम गार आहे, पाऊस खूप पडत आहे हलका हलका, तर पूर्ण एकदम गारवा पसरलेला आहे वातावरणामध्ये. तर बाजूलाच एक हॉटेल आहे, तर तिथे जाऊन थोडंसं वेट करू आम्ही, काही खाण्यापिण्यासाठी काही गोष्टी घेऊ.
तरी खाऊया.
बघू शकता बरोबर 5:30 वाजलेले आहेत आणि आता CNG भरून झाल्यावर आम्ही डायरेक्ट निघालो इथून, कसलाही वेट न करता.
तर मंडळी 7 वाजलेत आणि आता थोडं उजेड झालेलं आहे. पावसाचे ढग असल्यामुळे अंधारासारखं वाटतंय थोडं, पण तरी 7 वाजले आणि उजेड झालेला आहे. आणि एवढा गारवा आहे रस्त्याला की विचारूच नका तुम्ही. तर गाडीमध्ये सर्व एकदम झोपलेले आहेत, एकदम म्हणजे थंड हवा लागते, तर एकदम एकदम गोड झोप लागलेली आहे सगळ्यांना. तर मंडळी बघताय ना आपल्या कोकणाचा निसर्ग, ढग कसे एकदम आपल्या डोळ्यासमोर एका डोंगरावरती उतरलेले आहेत. लोक म्हणतात ना की कोकणाला तुम्ही स्वर्ग का म्हणतात, तर या रिझननेच म्हणतो आपण. तर परत एका ठिकाणी आम्ही CNG भरण्यासाठी थांबलो आणि एक छोटासा ब्रेक पण घेतला, कारण की गाडीमध्ये बसून एकदम पाय आखडल्यासारखे झालेले. तर चला हे गंगे कुठे गेला?
आजची गंगाची आहे आमच्या वरवळीसारखी, वरवळीसारखी.
ज्यांनी कधी कोकण बघितलं नसेल त्यांना हा फक्त धूर वाटेल, पण हा धूर नाही, ॲक्च्युअलमध्ये ढग खाली उतरलेले आहेत आणि तिथेच नदी वगैरे आहे. तर हा म्हणजे निसर्ग आहे ना, तो आपल्याला मुंबईसारख्या ठिकाणी कधी बघायला नाही भेटणार. म्हणजे ही जी ब्युटी आहे नेचरची ती आपल्याला फक्त कोकणामध्येच बघायला भेटणार. याच तर रिझनने सगळे चाकरमानी मुंबई सोडून गावी येण्यासाठी तडफडत असतात. गणपतीच्या टायमाला म्हणा किंवा शिमग्याच्या टायमाला म्हणा. मेनली गणपतीच्या टायमाला सर्व लोक आतुरतेने वाट बघत असतात गावी येण्यासाठी. याला म्हणतात कोकणातला ताजमहाल, जो हळूहळू नाहीसा होत चालला आहे. आपल्या पिढीने तर पूर्ण बघितलं आहे, पण काय माहिती पुढच्या पिढीला हे अशी घरं बघायला भेटतील की नाही.
तर मित्रांनो, गणपती पुण्याचा गेट दिसलेला आहे. तर फायनली पोचलेलो आहोत आम्ही या ठिकाणी. गाडी पार्क केली, आता निघालो आहोत मंदिराच्या ठिकाणी. मी बोलीन काय बोलायचं आहे ते. तर मंदिरात जाण्या अगोदर आम्ही सर्वांनी इथे चपला जमा केल्यात आणि त्यांच्याकडून एक कुपन घेतलं आणि हे बहुतेक फ्री ऑफ कॉस्ट असतो. तर तुम्ही इथे चपला ठेवू शकता तुमच्या, मंदिराच्याच तर्फे असतो सर्व. सकाळी पाटा झाले म्हणून तर गर्दी नाही इकडं एवढी. एंट्रीलाच मूषकराज बसलेत. पाय धुवायला. तर मंडळी, मंदिरात जाण्याच्या अगोदर इथे एक पाय धुण्याची व्यवस्था केलेली आहे. तर इथे तुम्ही तुमचे पाय धुवू शकता आणि मंदिरामध्ये जाऊ शकता. आम्ही सर्वजण सकाळी लवकर आलो म्हणून तर इथे तुम्हाला गर्दी दिसणार नाही. आणि विकेंडच्या टाईमला आम्ही आलेलो नाही. जर विकेंडच्या टाईमला तुम्ही आला तर खूप गर्दी दिसेल तुम्हाला इथे. तर मित्रांनो, हा आहे मंदिराचा मेन उंबरा. तर याच्या आतमध्ये आम्ही गेलो, पण आतमध्ये शूट करायला अलाउड नव्हतं, त्यामुळे आम्ही देवाला नैवेद्य दाखवला आणि बाहेर आलो पाया पडून वगैरे. नवस पूर्ण झाला आमचा, तर आम्ही नवस फेडलासुद्धा. तर जर आपण नवस करतो तर नवस फेडणं पण खूप गरजेचं आहे, असं नाही तर गणपतीपुळे हा पिक्चर तुम्ही बघितलेलाच आहे, म्हणजे नवरा माझा नवसाचा पिक्चर. त्यामध्ये बऱ्याच गोष्टी याच्या दाखवलेल्या आहेत आणि त्या थोड्याफार खरं होतात. तर त्यामुळे आम्ही हे सर्व कंप्लीट केलं आणि आता उरलेले मोदक आम्ही खातोय इथे प्रसाद म्हणून. तर या सर्वजण मोदक खायला.
तर मित्रांनो, दर्शन वगैरे करून झालं, नवस वगैरे फेडून झालं. आता आम्ही थोडा आजूबाजूचा परिसर बघायला सर्वजण बाहेर निघालो. तर पहिला तर बीचवरती आलो. बीचवरती बघितलं, खूप साफसुथरा बीच आहे. तर बीचला लागूनच एक आम्हाला वडापाववाले काका दिसले. तर त्यांच्याकडचे वडापाव तर खूप एकदम फ्रेश वगैरे होते. पाव वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम फ्रेश पाव होते आणि वडे पण एकदम ते गरम गरम कस्टमरला काढून देतात, असे बनवून अजिबात नाही ठेवत. पण प्रॉब्लेम एवढाच आहे की इथे वडापाव खूप महाग भेटतो. 21 रुपयाला एक वडापाव भेटतो इथे. तर त्या हिशोबाने तुम्हाला रेट सांगतोय, तर तुम्हाला आधीच आयडिया येईल त्या गोष्टीची.
भाऊ थांबा. बाय, बोलू हळू.
मग
झालं, शिस्तीत घे तुझ्या तोंडात.
ये ये उठ. काढला फोटो. तिकडूनच एक वासरू आला आमच्यासोबत वडापाव खाण्यासाठी. तर आम्ही त्याला पाव दिला, वडा नाही दिला, कारण की वडा त्याला तिखट लागला असता, आम्हालाच तिखट लागलं खूप. तर मित्रांनो, नवस झाला फेडून, दर्शन झालं घेऊन, त्यानंतर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. तर मंडळी, असा होता गणपतीपुळेचा प्रवास. तर गणपतीपुळेचे दर्शन झाल्यानंतर आम्ही मार्लेश्वर तीर्थक्षेत्र, श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र या ठिकाणी गेलेलो. तर ते व्हिडिओ आम्ही याच्यामध्येच टाकलं असतं, पण कसं व्हिडिओ खूप मोठी झाली असती. तर आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये ते ॲड केलेलं आहे, तर नक्की जाऊन पहा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.